महागडा सौदा. ब्रिटीशांच्या राजवटीतल्या भारतीय लष्करात एक गोरागोमटा देखणा पारशी अधिकारी होता. स्वभावाने हूड असलेल्या या अधिकाऱ्याला मोटारसायकलचे प्रचंड वेड होते. त्याने एकोणीसशे सत्तेचाळीसच्या काळात जेम्स मोटारसायकल सोळाशे रुपयांना विकत घेतली. मात्र या मोटारसायकलवर त्याच्या एका कनिष्ठ अधिकाऱ्याचा डोळा होता. बहुतेक वेळेस तोच ही मोटारसायकल चालवत असे. भारत पाकिस्तान अशी फाळणी निश्चित झाली आणि मेजर हुद्द्यावर असलेला तो कनिष्ठ अधिकारी पाकिस्तानात जाणार हे ठरले. फाळणीच्या जेमतेम दोन दिवस आधी तो मेजर या अधिकाऱ्याला म्हणाला, सर, तुम्हाला भारतात सगळे काही मिळेल, मला पाकिस्तानात काहीही मिळणार नाही. त्यामुळे तुमची बाईक मला विका ही विनंती. अधिकाऱ्याने देखील मोठ्या मनाने आपली लाडकी मोटारसायकल हजार रुपयात विकायचे मान्य केले. आता माझ्याजवळ पैसे नाहीत, मी पाकिस्तानात गेलो की लगेच पाठवून देतो, असे सांगून मेजर गाडी घेऊन गेला. शब्दाला जागला तर तो पाकिस्तानी कसला. अर्थात हे एक हजार रुपये कधीच मिळाले नाहीत. पुढे नंतर एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात हे अधिकारी भारताचे नेतृत्व करत होते, तर तो मेजर पाकिस्तानचे. युद्ध संपल्यावर बांगलादेशाची निर्मिती झाली. त्यावेळी या अधिकाऱ्याने सांगितले, पाकिस्तानच्या लष्कराला त्यांचा भूतकाळ खूप महागात पडला. मी तर माझ्या मोटारसायकलचे फक्त हजार रुपये मागितले होते. ते न मिळाल्याने मी त्यांच्याकडून अर्धा पाकिस्तानच घेतला आणि माझ्या बाईकची किंमत वसूल केली. पैसे बुडवणारा मेजर होता हाद्या खान. आणि तो शूर अधिकारी म्हणजे अन्य कोणी नसून जर एखादा माणूस मृत्यूला घाबरत नाही असे म्हणाला तर एकतर तो खोटं तरी बोलतोय किंवा तो गुरखा आहे, असे म्हणणारे फील्ड मार्शल सॅम होमर्सजी फ्रामजी जमशेदजी मानेकशा, अर्थात भारताचे लाडके सॅम बहादूर.